नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे 4 सप्टेंबर 2024. तर आत्ता ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करतोय तिथून पुढे उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते चालू घडामोडच्या करंट अफेअर जे आहे ते वाचायचे आहेत, तर त्याच्या संदर्भामध्ये आपली ही टार्गेट सिरीज आहे ती सुरू आहे. ही टार्गेट सिरीज कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024मध्ये जे कोणी देणार असतील प्लस 2025मध्ये जे कोणी तयारी करीत असतील त्यांच्यासाठी आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही टार्गेट जे आहे ते त्या दिवशी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत चला. म्हणजे चालू घडामोडीचा सिलेबस जो आहे तो परीक्षा होण्याआधी थोडा थोडा का होईना तुमचा डेलीच्या डेली संपत जाणार आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला. तर आतापर्यंत चालू घडामोडीचे जे काही चॅप्टर झालेले आहेत ते बघून घ्या एकदा. सिम्प्लिफाईडचे अंक 32 आणि 33 मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक आणि प्रमुख नेमणुका हे एकूण 7 चॅप्टर जे आहेत ते आपण संपवलेले आहेत. आणि आता 8वा चॅप्टर आपला सुरू आहे ज्याचं नाव आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान. तसंच परिक्रमाचे फेब्रुवारी ते जुलै 2024 जे काही मासिक आहेत त्याच्यामध्ये जागतिक, राजकीय आणि घटनात्मक आणि महाराष्ट्र हे 3 चॅप्टर जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. आता चौथा चॅप्टर चालू आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान. आणि जेके टुडेच्या जे आपल्या MCQच्या PDF आहेत त्याच्यामधून डेली 300 प्रश्न जे आहेत ते तुम्हाला दररोज तुम्हाला 30 प्रश्न जे आहेत ते वाचायचे आहेत. म्हणजे मंथली तुमचे जवळपास 900 MCQ जे असतील ते तुमचे बनून जातील. जवळपास 4000 प्लस प्रश्न एकूण 1.5 वर्षाचे जे आहेत ते त्याच्या PDF आपले अवेलेबल आहेत. तुम्ही चॅनलवरती जर चेकआउट केलं तर तुम्हाला सगळ्या PDF जे आहेत मराठीमध्ये बनवले तो तुम्हाला मिळून जातील. नक्कीच तुम्ही या PDF घ्या आणि त्या दररोज तुम्हाला 30 प्रश्न करायचे आहेत. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या, लवकरात लवकर वाचायला सुरुवात करा करंट अफेअर्स, कारण सिलेबस अत्यंत फास्ट आणि वेळ आपल्याकडे कमी आहे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर टार्गेटचा कालावधी बघा, 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024 आपला टार्गेटचा कालावधी आहे. याच्यामध्ये काय संपवायचं आहे, जानेवारी 2024 ते जून 2024च्या ज्या काही चालू घडामोडी असतील त्या आपल्याला संपवायच्या आहेत. यासाठी आपण सोर्सेस वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि 33वा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024चा, जेके टुडेच्या MCQच्या PDF जानेवारी 2024 ते जून 2024 पर्यंतच्या. दररोज तुम्हाला कमीत कमी 1 तास करंट अफेअर्सला द्यायचा आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त तुम्ही 1.5 ते 2 तास जे आहे ते करंट अफेअर्ससाठी देऊ शकता आणि इतकाच वेळ तुम्हाला देता येईल, कारण इतर सुद्धा आपल्याकडे विषय आहेत ते सुद्धा आपल्याला पूर्ण करायचे आहेत. मात्र इतक्या वेळामध्येच तुम्हाला जे आहे ते करंट अफेअर्सची प्रिपरेशन जी आहे ती करायची आहे, लक्षात ठेवा. तर बघा, आपला सिम्प्लिफाईडचा अंक 32वा चालू आहे, त्याच्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान हा आपला चॅप्टर चालू आहे. आता ज्या काही संक्षिप्त घडामोडी असतील अंक 32 मधल्या त्या तुम्हाला सगळ्या वाचून घ्यायच्या आहेत. हार्डली 3 ते 4 पेजेस असतील, व्यवस्थितरित्या हे सगळं तुम्ही वाचून घ्या. कोण काय काय वाचायचे ते बघून घ्या एकदा. तर मेडटेक मित्र ऑनलाईन पोर्टल, MSYD 3 रंगद्रव्य, हायपर AI tool, पहिली चालक विरहित मेट्रो, टॉल्युटेग्रावीर DTG, चिपिन सेंटर, गोवर आणि रुबेला चॅम्पियन पुरस्कार, ॲग्रीस्टॅक ॲप, क्लाउड 3 AI model, WEFचे AI केंद्र, फीसॅट स्थानके, सीस्पेट OTT platform, देशातील पहिली AI शिक्षिका, चक्षु पोर्टल, पेरूमध्ये आणीबाणी, C डॉटची क्वालकॉम सोबत भागीदारी, AI for Maharashtra, गर्भिणी GA2 model, त्याच्यानंतर किरणोत्सारी पाण्याच्या शुद्धीकरणासाठी नवा पदार्थ, प्रेस सेवा पोर्टल, नोरो व्हायरस, सर्वात मोठी ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्था, सर्वात मोठा सौर बॅटरी प्रकल्प, सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन प्रकल्प, कृत्रिम मानवी प्रतिपिंड, हायड्रोजन वापरण्यासाठी पथदर्शी प्रकल्प, उपग्रह आधारित टोल संकलन, कोची विमानतळावर ग्रीन हायड्रोजन प्रकल्प, अश्रुधुरासाठी ड्रोनचा वापर, मिल्की वे टॅबलेट, ई जागृती पोर्टल, अलास्का पॉक्स, स्वाती पोर्टल, वाळूला ग्राफिनचा पर्याय, DRC portal, सारथी पोर्टलची सुरुवात. नंतर CAR T cell therapy, GRAPES 3 प्रकल्प, hyper velocity expansion tunnel test facility, घर portal, track child portal, digital detox उपक्रम, C cares web portal, Brainoware, Volt Typhoon, Bharat 5G portal, सर्वात मोठा ग्रीन हायड्रोजन प्रकल्प, योग आणि निसर्गोपचार रुग्णालय, ग्रीन अमोनिया प्रकल्प, सिद्धा वेलनेस रॅली, झोम्बी व्हायरसचा धोका वाढला, LMMS वर मार्गदर्शक तत्वे जारी, अल्कोहोलपासून जेट इंधन प्रकल्प, संजय प्लॅटफॉर्म. त्याच्यानंतर e Sakshi app, made in India memory chip, report fish disease app, hydrogen innovation valley, नायपरचे स्थायी campus, regional research institute for homeopathy, Nari Shakti Doot app, पहिली 100% इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी, DFRP राष्ट्राला समर्पित, तूर डाळीसाठी पोर्टल, KLI SOFC प्रकल्प, इलेक्ट्रॉनिक मृदा, प्रिवल औषध आणि वन लाईनर विज्ञान आणि तंत्रज्ञान घडामोडी. ठीक आहे, तर सिम्प्लिफाईडच्या अंक 32 मधून हे विज्ञान तंत्रज्ञानचे जे तुम्हाला पॉईंट सांगले संक्षिप्त स्वरूपामध्ये, जास्तीत जास्त 3 ते 4 ओळीमध्ये त्याचं विश्लेषण आहे, तर ते जर तुम्ही व्यवस्थित वाचलं तरी तुमचं होऊन जाईल, काय जास्त वेळ लागणार नाही. एक ते 1.5 तास जरी तुम्ही दिलं तर हे तुमचं टार्गेट जे आहे ते बऱ्यापैकी कंप्लीट जे आहे ते होणार आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित एका जागेवरती सिटिंग कॅपॅसिटी ठेवा आणि current affairs वाचायला सुरुवात करा. त्यासोबतच तुम्हाला परिक्रमाचं फेब्रुवारी 2024चं जे मासिक आहे त्याच्यामध्ये विज्ञान तंत्रज्ञान हा जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये सुद्धा ज्या काही संक्षिप्त घडामोडी आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत. एक म्हणजे जे विज्ञान तंत्रज्ञान ॲट अ ग्लॅन्स नावाचं एक सेपरेट सेक्शन आहे परिक्रमाचं मासिकमध्ये, तुम्ही वाचून घ्या. याच्यात जे डिटेलमध्ये ते तुम्ही काल ऑलरेडी केलेलंच असेल. तर मायक्रोसॉफ्टचे 5.2 कृत्रिम AIचे अनावरण, भाषिनी AIद्वारे पंतप्रधान मोदींच्या भाषणाचे भाषांतर, भारत सरकारकडून स्मिशिंग या फसवणूक पद्धतीबद्दल चेतावणी जारी, मैत्री 2 संशोधन केंद्र 2029 पर्यंत सक्रिय होणार, नासा आणि IBM कडून वॅटसॉन्स.ai नावाचे AI tool विकसित, चंदीगडमध्ये देशातील पहिल्या centre for cyber operation security केंद्राचं उद्घाटन, मोबाईल अलोहा ह्युमनॉइड रोबोटचं अनावरण, कर्करोगावर औषध तयार करण्यासाठी वनस्पती पेशी विकसित, केरळद्वारे ऑपरेशन अमृतचं अनावरण, आयस्टेमद्वारे समावेश उपक्रमाचं अनावरण करण्यात येणार. ठीक आहे, तर हे संक्षिप्त घडामोडी आहेत, जास्त काही मोठे नाही, हे सुद्धा 2 ते 3 पेजेसमध्येच आहे, त्याच्यामुळे तुमचं होऊन जायला पाहिजे. ठीक आहे, तर हे सगळं करून घ्या.
त्याच्यानंतर GK टुडेच्या ज्या PDF आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत जानेवारी 2024 ते 2 जून 2024 पर्यंतच्या, ह्याच्यामध्ये दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDFची दिलेली आहे, कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, जाऊन तुम्ही या PDF इथे घेऊ शकता. दररोज न चुकता 25 ते 30 प्रश्न करा. सिम्प्लिफाईड, GK today आणि परिक्रमा हे 3 सोर्सेस जर तुम्ही परफेक्टरित्या केले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीचा स्कोअर हा चांगला येणार आहे. जे कोणी 25 साठी तयारी करतात त्यांनी सुद्धा टार्गेट फॉलो करा, जे कोणी कंबाईन देणार असेल त्यांनी सुद्धा टार्गेट 100% सर्वांनी फॉलो करा. ठीक आहे, तर अशा प्रकारचे टार्गेट आहे. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी हे तुमचं टार्गेट जे आहे ते तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधी 1 ते 1.5 तास तुम्ही देणार आहात त्या वेळेनुसार हे पूर्ण करून घ्या उद्याचा व्हिडिओ यायच्या आधी. ठीक आहे, तर चॅनल सर्वांनी नक्की जे आहे ते नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.